मी सोडते हो, मग त्याला सवय सवय करते, एकदम बोरिंग करायचं नाही.
हा.
बिचार बसले कसं आमचं, नारा तोंड घालून बसलाय गाडी, नारा तोंड घालून. कुठनं कसा दिवस आला म्हणते ते एकदम.
दोन पत्र असतं तर वरनं
सोप्यावर बसणार आज मी नारा तोंड घालून बसलो.
दोन असते ना असे
चला चहा पिऊ.
चांगलं असतं.
Good morning, welcome to my new blog. Blog end सुरू करताच साहेबांची एंट्री झालेली आहे. साहेबांना फिरवायचं आहे. शिपूट हलवतोय कालू.
चव्हाण, तुम्हाला बटाटे किती पुढे किती देऊ द्या?
हो बा आलोच मी, आलोच. साहेब गारटले आता एकदमच.
भातात
भातात थोडं दे, ले नको, हे कमी दे, कमी दे.
एवढ्या पुढे एवढ्या
डाएट चालू आहे यांचा.
तुम्हाला खायला नको. काल तसा घेऊन आला माणसाला दिलेला झालंय.
<laughs> आपला चहा झाला का तेवढं सांगा. ओके चला, चहा झाला, जेवण पण झालं असेल, डबा भरायचा आता आणि सटकायचं आहे आपल्याला लवकर.
एक चपाती मुरगळून चपाती मुरगळून गेलं म्हणजे खणखणीत.
आमचा साहेब बसला बाहेर, बिचाराला बाहेर ठेवलं मम्मीनं.
बसू दे उन्हात पैसे आतल्यापेक्षा मग बाहेर चांगला आहे. तिरेक लावला. आणि जर कुत्रं कुठलं आलं तर बैल तो काढून जातो
क्लिअर दिसत नाही.
थोडा वेळ आवरा आणि मी सोडते हो, मग त्याला सवय सवय करते, एकदम बोरिंग करायचं नाही.
निघून. हा.
बिचार बसले कसं आमचं, नारा तोंड घालून बसलाय गाडी, नारा तोंड घालून. कुठनं कसा दिवस आला म्हणते ते एकदम.
दोन पत्र असतं तर वरनं
सोप्यावर बसणार आज मी नारा तोंड घालून बसलो.
दोन असते ना असे
चला चहा पिऊ.
चांगलं असतं.
दुदुम आणू, दुदुम बघतोय बिचारा. मी काहीच करू शकत नाही, म्हणजे माझ्या हातात काहीच नाही आहे,
नाही. का का?
सगळं जे पप्पा मम्मीच्या हातात आहे. त्यामुळं मी तुझ्या बाबतीत तर काहीच करू शकत नाही. बघू नको इकडं, मला रडू येते. बघू नकोस, जे थंडीत तुला ठेवले ना बाहेर, ते मी काहीच करू शकत नाही. चला जातो मी.
दहा पाच असं होतंय ना.
सुटला साहेब का सोडला साहेबांना?
सोडला मी.
खूपच खुश झाला मग त्यामुळं. तुम्ही सोडला म्हणून तुमच्याजवळ आला बा. कान पुसायचं कळत होता कधी कापडानं.
मला भीती वाटते ना.
चला आवरलेला आहे आता, डायरेक्ट आल्यावर भेटतो तुम्हाला संध्याकाळी.
मग ते त्याला टाक आणि गेट लाव.
मग कशा राहू
कशाला आता
माझा तिकडं बघा तुम्हाला
दे, नंतर टाकू.
नंतर न काय असू ते काय नसते एवढं.
तवा नाही.
चल ते काय नसते, जेवून जाऊ टाकू.
जेवणात टाकू.
आज काय जेवणी केले, लाईटच लावत नाहीत बघा.
हो.
हम्म लाईट लावत नाही तुला.
आज चकुली स्पेशल कालवण आहे, चपाती आणि भाकरी, भात आणि वांग्याची भाजी आहे. चलो दूध गेलं तिकडे होतो, खाऊ आणि मग भेटू. अरे बाप, चला ब्लॉगला बंद करू. बाहेर पाऊस पडतोय जोराचा आणि आत बसलो आम्ही आज. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.